खोपोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ताकदीने लढतोय. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील यांनी आज मोठा शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. परंतु शिवसेना भाजपच्या खालोखाल राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी सर्वात जास्त जागा लढतोय खोपोली शहरामध्ये. आणि आपण राष्ट्रवादी यादी त्याच्यावर नेमकं नजर टाकूया, कुठल्या कुठल्या प्रभागात राष्ट्रवादी लढते. तर प्रभाग क्रमांक एकमधून स्वतः मंगेश दळवी जे आहेत, जे मागच्या वेळी गटनेते होते, ते उमेदवार असणार आहेत. त्यांच्यासोबत रेखा कैलास जारे ह्या आहेत. प्रभाग क्रमांक दोनमधून चंद्राप्पा अणिवार जे भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादीत गेले ते स्वतः लढतात. उर्मिला देवकर हा एक मोठा चेहरा आहे, त्या त्यांच्यासोबत असणार आहेत. माजी नगरसेवक किशोर पानसरे, माधुरी तांबे आणि वर्षा साळुंके हे प्रभाग क्रमांक तीनमधून लढतात. किशोर पानसरे हा देखील मोठा चेहरा आहे, मोठा अनुभव आहे त्यांना त्या माणसाला, आणि ते देखील आता पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावतात. प्रभाग क्रमांक चारमधून वर्षा साळुंके, विनायक तेलवणे हे लढणार आहेत, जी वरची खोपोली आहे. प्रभाग क्रमांक पाचमधून समीर मसूरकर आणि हर्षदा कैलास गायकवाड, माफ करा, हर्षदा कैलास गायकवाड या शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आहेत, परंतु त्या राष्ट्रवादी चिन्हावर लढतात की शेतकरी कामगार पक्षाला शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावर लढतात हे बघावं लागेल. हे प्रभाग क्रमांक पाच झालं. प्रभाग क्रमांक सहामधून योगेश आवटी हे स्वतः लढणार आहेत आणि त्यांच्यासोबत कुंदा सीताराम वजरकर या असणार आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये प्रशांत शेंडे, जो मुळगाव आहे त्या भागातून प्रशांत शेंडे प्रशांत शेंडे ऐश्वर्या खेडकर पाटील, ऐश्वर्या खेडकर या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विवेक पाटील जे इतकी वर्ष शिवसेनेमध्ये होते ते आता राष्ट्रवादीमध्ये आलेत काल परवा, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यांना उमेदवारी शिवसेना नाकारली होती. त्यांच्या सुनबाई या ऐश्वर्या खेडकर आहेत पाटील, त्या लढणार आहेत. प्रभाग क्रमांक आठमधून माजी नगरसेवक माजी नगरसेविका रमेश जाधव या यांचे चिरंजीव यश जाधव हे लढणार आहेत. त्यांच्यासोबत प्रिया फा फावडे ह्या लढणार आहेत. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक दहामधून जो शिळफाटा आहे, मेघाताई वाडकर या माजी नगरसेविका होत्या, दर्शना आंग्रे हा एक चेहरा आहे आणि उबेद पटेल जे इतकी वर्ष नगरसेवक होण्यासाठी धडपड ह्या माणसाची सुरू आहे, व ते उबेद पटेल आपलं नशीब आजमावणार आहेत. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक तेरामधून प्रमिलाताई सुर्वे या शिवसेनेच्या मागच्या नगरसेवक होत्या, त्यांनी त्यांना या शिवसेनेने उमेदवार नाकारलेले आहे, त्या आता राष्ट्रवादीतून पक्षप्रवेश झालेला आहे, त्या राष्ट्रवादीतून चिन्हावर लढणार आहेत आणि त्यांच्यासोबत अनिल गायकवाड हा एक चेहरा त्यांच्यासोबत असणार आहे. प्रभाग क्रमांक चौदा हा फार महत्त्वाचा आहे. माजी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचं मोठं नेतृत्व दत्तात्रय मसूरकर हे स्वतः नगरसेवकसाठी नगरसेवक पदासाठी लढणार आहेत प्रभाग क्रमांक चौदामधून. त्यांच्यासोबत प्रतिभाताई देशमुख ह्या असणार आहेत. आणि प्रभाग क्रमांक पंधरामधून गणेश राक्षे ऑब्लिक जे पी पाटील हे दो हे दो राक्षे किंवा जे पी पाटील ह्या दो दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी कोणाला मिळते, कोण उमेदवार अर्ज छा- कोण काढणार आहे ते नंतरच कळेल. परंतु दोन गणेश राक्षे आणि जे पी पाटील हे दोन उमेदवार असणार आहेत. त्यांच्यासोबत श्वेला आहिर या देखील अ, नशीब आपला आजमावणार आहेत. अशा प्रकारे राष्ट्रवादीची यादी आहे, भली मोठी यादी आहे. राष्ट्रवादी ताकदीने खोपोली शहरामध्ये उतरलेले आहे. सुधाकर शेठ घारे, सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली खोपोली शहरात राष्ट्रवादी शिवसेनेसमोर राष्ट्रवादीने सगळ्याच प्रभागात मोठ्या प्रमाणात उमेदवार देऊन एक मोठं तगडं आव्हान दिलेलं आहे. बघूया <clears throat> नेमकी छाननीनंतर ही सगळी प्रक्रिया काय होते, परंतु अ, आपल्यासमोर यादी यायला हवी, त्यानुसार ही यादी आपण दिलेली आहे. अशा सगळ्या प्रकारे राष्ट्रवादी उमेदवार निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.